शेंडे.
आपले प्राथमिक, माध्यमिक, व्यावसायिक शिक्षण कुठे झाले आहे?
विद्यार्थ्यांनो, मी तुमच्याचसारखा एका जिल्हा परिषदच्या शाळेत शिकलेला चौथीपर्यंत प्रायमरी शिक्षण ज्याला आपण म्हणतो, हे माझं प्रॉपर जे गाव आहे अकोला जिल्ह्यामध्ये पातूर तालुक्यामध्ये भंडारज नावाचं एक छोटं गाव आहे, तिथे पहिली ते चौथी हे माझं जिल्हा परिषद शाळेला प्राथमिक शिक्षण झालं. त्यानंतर आमचं जिल्ह्याचं ठिकाण आहे अकोला, जिथे माझं नेटिव्ह होतं, तर त्या जिल्ह्याच्या ठिकाणी मी पाचवी ते दहावीपर्यंत खंडेलवाल भिकमचंद खंडेलवाल विद्यालय म्हणून होतं, तिथे शिकलो. त्यानंतर अकरावी, बारावी आणि ग्रॅज्युएशन मी बी एस सी ग्रॅज्युएट जे झालो हे मी तिथे शिवाजी कॉलेज आहे अकोल्याला, Shivaji college of art commerce and science, तिथे माझं पूर्ण ते पुढचं हायर शिक्षण झालेलं आहे पदवीपर्यंत.
अ, शिकताना तुम्हाला कोणकोणत्या अडचणी आल्या ते सांगा.
शिकताना अडचण अशी कधीच मला माझ्या पॅरेंट्सनी किंवा माझ्या शिक्षकांतर्फे किंवा कधीच काही आली नाही, परंतु सगळ्यात मोठी अडचण आपली विद्यार्थ्यांची हीच असते की आपण अभ्यास करत नाही जेवढा पाहिजे तेवढा, बाकी अडचण अशी कोणती नसते.
शिक्षण पूर्ण झाल्यानंतर प्रथम नोकरी कुठे केली तुम्ही?
शिक्षण पूर्ण झाल्यानंतर मी स्पर्धा परीक्षेचा अभ्यास केला. दोन हजार एकला माझं ग्रॅज्युएशन झालं आणि कदाचित तुमचं ते आज जन्म दिनांकही नसेल तर त्यानंतर जे असाल, बरोबर आहे सर? तर दोन हजार एकला माझं ग्रॅज्युएशन झालं आणि दोन हजार एकला ग्रॅज्युएशन झाल्यानंतर मी स्पर्धा परीक्षेचा अभ्यास केला आणि स्पर्धा परीक्षा देऊन मी डायरेक्ट सिलेक्शन माझं इथे L I C of Hinganghat, L I C Hinganghat या शाखेमध्ये विकास अधिकारी या पदावरती माझी पहिलीच अपॉइंटमेंट इथे झाली.
सर, आपण व्यवसाय कोणता करता?
व्यवसाय म्हणून नाही, माझी आज इथे एल आय सी ऑफिसला ॲज ए डेव्हलपमेंट ऑफिसर म्हणून जी अपॉइंटमेंट झालेली आहे त्यामार्फत इन्शुरन्स व्यवसाय जो आहे, विमा व्यवसाय जो आहे, एल आय सी ही भारतातली सर्वोच्च संस्था आहे विमा क्षेत्रातली, लाईफ इन्शुरन्समधली, त्यामध्ये माझी ॲज ए डेव्हलपमेंट ऑफिसर म्हणून जी अपॉइंटमेंट झालेली आहे आणि त्यामार्फत विमा व्यवसाय याला प्रोत्साहन देण्याचं किंवा त्याची माहिती आपल्या जनसामान्यापर्यंत पोहोचण्याचं कार्य आम्ही त्यामार्फत करतो.
आपल्या कामाचे स्वरूप कसे आहे ते सांगा.
ॲक्च्युली कामाचं स्वरूप असं आहे की भारतामध्ये विम्याचा प्रचार प्रसार करण्यासाठी सर्वात मोठं माध्यम जे असते ते असते एल आय सीचा अभिकर्ता, म्हणजे ज्याला आपण इन्शुरन्स एजंट असं म्हणतो. तर हा इन्शुरन्स एजंट जो आहे हा इन्शुरन्स एजंट अपॉइंट करण्याचं काम, त्याला मार्गदर्शन करण्याचं काम आणि लोकांपर्यंत त्यांच्यामार्फत विम्याचं कार्य पोहोचवण्याचं काम, लोकांच्या समस्या विमामार्फतच्या ज्या असतील, विम्या संबंधित ज्या असतील त्या सोडवण्याचं काम जे आहे ते माझ्या मार्फत विकास अधिकारी मार्फत केलं जातं.
सर, तुम्हाला तुमचे काम आवडते का?
चांगला प्रश्न आहे हा, कारण जर आपल्याला कोणते काम आवडत असेल तरच आपण ते काम उत्कृष्टपणे करू शकतो. आणि मला माझं काम जे आहे ते सर्वात प्रिय आहे. माझं काम मला खूप आवडते. मी माझं काम करत असताना त्या कामाला आनंददायी कसं करता येईल यानुसार मी ते कार्य करत असतो.
तुम्हाला हे काम केव्हा तुम्ही हे काम केव्हापासून करता?
मी दोन हजार सहा नोव्हेंबर दोन हजार सहाला माझी अपॉइंटमेंट झाली होती, सिलेक्शन झालं होतं. त्यानुसार नोव्हेंबर सव्वीस नोव्हेंबर दोन हजार सहाला पासून मी तिथे जॉबला आहे आणि तेव्हापासून आज अठरा वर्ष होतील आता नोव्हेंबरमध्ये, तोपर्यंत तेव्हा इतके वर्ष झाले मी हे काम करत आहे.
हे काम करताना कोणती काळजी घ्यावी लागते?
हा, सगळ्यात महत्त्वाचं आहे की आताच आपण पाहिलं की कोणतेही कार्य आपण करतो जीवनामध्ये, याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं असते तुमची प्रामाणिकपणा आणि तुमचा त्या कामाप्रती असलेली निष्ठा. दोन गोष्टी ज्या आहेत ह्या आपल्याला त्यामध्ये ठेवाव्या लागतात की विम्याचं कार्य करत असताना कोणत्याही व्यक्तीपर्यंत चुकीचं कोणतीही माहिती गेली नाही पाहिजे आणि जर ती चुकीची माहिती गेली तर ती दुरुस्त करण्याचं काम मात्र आपल्याला करावं लागतं.
आपली आवड?
माझी आवड जी आहे ते माझी आवड जी आहे मला फिरायला खूप आवडते, मला निसर्गामध्ये राहायला खूप आवडते, ते माझी आवड आहे. आणि पुस्तक वाचन जे आहे हा माझा एक छंद आहे.
सर, आपले आदर्श कोणाला मानता तुम्ही?
आदर्श मानायचं म्हटलं तर माझे जे गुरुजन आहेत आणि आई वडील जे आहेत त्यांना मी आदर्श मानतो, कारण माझे आई वडील जे आहेत हे शेतकरी कुटुंबात जन्माला आलेले आणि शेतकरी होते. तर त्यांनी जी काय मेहनत केली ती मेहनत आणि माझ्या शिक्षकांनी माझ्यावर संस्कार घातले ज्यामुळे मी आज इथे उभा आहे, त्यामुळे मी या तीन लोकांना आदर्श मानतो.
सर, कृपया आमच्या विद्यार्थ्यांना तुम्ही मार्गदर्शन करा की ते त्यांना त्यांच्या समोरच्या जीवनात कामी पडेल.
विद्यार्थी मित्रांनो, एक लक्षात घ्या की जीवन जगत असताना तीन टप्पे जीवनाचे आहेत आपल्या मुख्यतः. एक म्हणजे विद्यार्थी, दुसरं म्हणजे तारुण्य आणि तिसरं म्हणजे म्हातारपण. तर हा जो पहिला टप्पा आहे हा पहिला टप्पा आपलं फाउंडेशन आहे, आपल्या जीवनाचा पाया आहे. जर तुमचा पाया मजबूत झाला तर तुमचं सर्व आयुष्य मजबूत होईल. कारण कोणती इमारत जी तयार होते ती इमारत तयार होत असताना जितका पाया जितका खोल असेल तितकी ती बिल्डिंग उंच उभी राहते. त्याचप्रमाणे तुम्ही आज जितके मजबूत व्हाल, जितका आज स्ट्रगल कराल, जितका आज अभ्यास कराल, तितके तुम्ही मजबूत व्हाल, तितके तुम्ही जास्त चांगल्या रीतीने या समाजामध्ये, या जगामध्ये, या देशामध्ये, या गावामध्ये तितक्या चांगल्या प्रमाणे तुम्ही कार्य करू शकाल. कारण बेसिक जो असतो हा बेस खूप महत्वाचा असतो, जे आपल्याला समजत नसते. वेळ गेल्यानंतर आपल्याला लक्षात येते, परंतु वेळ गेल्यानंतर मग आपल्याला त्याचा कोणताही फायदा होत नसतो. तर हा जो आहे एक लक्षात ठेवायचं की आज आपलं काम जे आहे हे सगळ्यात महत्वाचं आहे की आपले गुरुजन जे सांगतात त्यांचा तो अभ्यास करणे.
अभ्यास करणे कोणालाही आवडत नाही, बरोबर? काय हे शाळेत जाणं, तुम्हाला आज आम्हाला तुम्ही पाहत असाल तर काय मस्त हे लोक राहतात, काही अभ्यास नाही काही नाही, मस्त हिंडतात फिरतात गाड्यांवर राहतात, बरोबर ना? आणि आम्हाला इथे अभ्यास करावा लागते. पण एक लक्षात ठेवा, ही स्टेज प्रत्येकाच्या जीवनामध्ये आहे. आम्ही सुद्धा तेवढ्या काळापर्यंत अभ्यास केला का नंतर दुसरा स्टेज असतो. आणि जे पहिली स्टेज असते ही खूप सुंदर असते, चांगली असते. कारण पहिली पायरी चढताना कुठं थकवा लागतो का? नाही. पण जसजसे वर जातात तसं तसं काय होते, थकवा लागतो, बरोबर ना? तर तसंच ते आहे जीवनाचं. तर पहिली पायरी खूप सुंदर आहे तुमची आज जीवनाची. तर ही जी पायरी आहे ही चांगली हसत खेळत मस्त चढा, ज्यामध्ये आपल्याला अभ्यास करायचा आहे सुंदरतेने आणि आपला पाया घडवायचा आहे.
सर, आपण येथे आलात व आम्हाला तुमचा वेळ दिला त्याबद्दल तुमचे धन्यवाद. आपल्यापासून आमच्या विद्यार्थ्याला नक्कीच प्रेरणा प्रेरणा मिळाली आणि आमचे विद्यार्थी न आमच्या विद्यार्थ्यांना तुमच्या प्रेरणेचा समोरच्या जीवनात नक्की फायदा होईल. पुनश्च तुमचा एकदा धन्यवाद.
धन्यवाद. ते सगळं कार्य तुमच्यासोबत करतात, परंतु ह्या प्रत्येक गोष्टीत ही माणसाची पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट होत असते. माणसाचा व्यक्तिमत्व विकास जो असतो ना, हा छोट्या छोट्या गोष्टीतून होतो. आज खूप सुंदर तिने मगाशी सुद्धा बोलली, आता सुद्धा तिने न अडखळता, न कुठं थापकता किंवा कोणतंही असं म्हणजे चेहऱ्यावर तिच्या हे नाही, आणि हास्य सुद्धा जे काय असते की तुम्ही बोलत असताना समोरच्याशी जे हास्य पाहिजे असते तुमच्या चेहऱ्यावरती, ते खूप महत्वाचं असते. कारण न्यूटनचे तीन नियम आहेत, बरोबर? शिक्षणात आले ना, एक जडत्व, दुसरा जितका आपण लोटू तितकंच, आणि तिसरा जो आहे की इक्वल अँड अपोजिट रिॲक्शन. हे इक्वल अँड अपोजिट रिॲक्शन जे आहे ना, हा तिसरा नियम न्यूटनचा खूप महत्वाचा आहे. हा तिसरा नियम असा आहे की तुम्ही जे द्याल ते तुम्हाला परत भेटते. तुम्ही जर कोणाकडे स्माइल करून जर पाहाल तर तुमच्याकडे सुद्धा लोक स्माइल करून पाहतील, तुम्ही जर रागाने पाहाल तर लोक सुद्धा रागाने पाहतील. तर तिच्यामध्ये तो खूप सुंदर गुण आहे. तर तिने आज खूप छानपणे इथे ह्या ज्या आहे ह्या आयोजित केलं, इंटरव्ह्यू सुद्धा खूप छान घेतला, त्याबद्दल तुझे खूप खूप अभिनंदन.
खूप खूप धन्यवाद. असेच पुढेही आमच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन द्याल ही अपेक्षा व्यक्त करतो.
धन्यवाद.
धन्यवाद.